माऊलींच्या या महासोहळ्याच्या निमित्ताने आपल्या स्वयंशक्तीपीठ नाथ आश्रमाच्या वतीने, नवनाथ शक्तिपीठाच्या वतीने हे जे अमृतवृक्ष आपल्याला देण्यात येतोय, हे आपण जरूर याचं वृक्षारोपण करा. तुकाराम महाराज माऊलींनी म्हटलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आपण वृक्षारोपणाचा हा महासंदेश, हे झाड जगवा आणि ह्याच्यातला जो ऑक्सिजन आहे तो आपल्यासाठी महाप्राणवायू बनणार आहे आणि चराचर सृष्टीला, पंचमहाभूतांना आधार देणार आहे. आपण आपल्याला विनंती आहे, आमच्या महादेवनाथ महाराज, आमचे विठ्ठलनाथ महाराज, गुरुमाऊली आई ममताई आणि आमचा सर्व शिष्य परिवार यांच्या वतीने आपल्याला हे बक्षीस देण्यात येत आहे. या माऊली. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा,
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.